जोवर मला कन्फर्म होत नाही तोवर मला दुसऱ्यांना कुणालाही सांगायचं नाही आहे. नाही म्हणून मी एवढ्या हळूवार ही किट फोडत होते ना की म्हणजे मला असं वाटत होतं की तो आवाज. Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळेजण? मी तुम्हा सगळ्यांना विचारते की तुम्ही कशा आहात, पण मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि मला इतकं जास्त टेन्शन आलं आहे ना, तर ते का ना तुम्हाला पुढे सांगतेच, पण त्याआधी <laughs> माझा हात खूप जास्त थरथर करतोय, एकदम असं मोबाईल स्टेबल राहत नाही आहे आणि मला खूप जास्त म्हणजे अशी भीती वाटते, हार्टबीट माझ्या खूप जास्त वाढला. पण मी काय करते ना, माझा हात काही स्टेबल राहत नाही आहे, मी ट्रायपॉडला अगोदर मोबाईल लावून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर मी आत्ता मोबाईल व्यवस्थित लावून घेतला ट्रायपॉडला आणि आई समोर बसलेल्या हॉलमध्ये, तर मला म्हणजे त्यांना ऐकू नाही द्यायचं ह्या सगळ्या गोष्टी, त्यांना ऐकायला नाही गेल्या पाहिजे म्हणून मी दरवाजा बंद करून घेतला आणि त्यांना नाही एवढा आवाज जायचा, थोडासा गेला तरी त्यांना एवढं काही लक्षात यायचं नाही, कारण त्यांना माहिती आहे मी व्हिडिओ शूट करते कसला तरी, त्यामुळे ते एवढं काही लक्षात येत नाही. आणि विजय तर काही घरी नाही आहे, <coughs> सॉरी. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आज आहे एकतीस तारीख, एकतीस ऑक्टोबर, काल होतं तीस तारीख आणि उद्या आहे एक तारीख. तर म्हणजे एक तारीख जी आहे ती माझी पिरियड डेट आहे, पण अजूनही मला पिरियड आलेला नाही आहे. तर मला असं <coughs> मला असं कुठेतरी वाटतं की कदाचित काहीतरी असावं, म्हणजे नाही का आतून एक ती वेगळी फिलिंग येते मला की कदाचित मी प्रेग्नंट असेल असेल. तर सगळी स्टोरी मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. झालं असं, मला पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं ह्या तीन चार दिवसामध्ये ना खूप जास्त पोटात दुखत होतं. मला असं वाटत होतं की पिरियड्स येणार आहे म्हणून मला पोटात दुखतंय, पण ते झालं, पिरियड काय आले नाही. माझी मम्मी मला बोलली, मी गावाकडे होते आता दिवाळीमुळे, तर मम्मी मला बोलली की चल आपण जालन्याला जाऊ, सोनोग्राफी करून घेऊ. मग म्हटलं चल, पण परत ते आमचं कॅन्सल झालं, मग ते पण तिथे कॅन्सल झालं. <coughs> मग त्याच्यानंतर ना मग मी तीस तारखेला इकडे आले. तीस तारखेला माझा पूर्ण बारा ते तेरा तासाचा प्रवास झाला, तो पण बसने, कारण रात्री यायला ट्रॅव्हल्सने मला मम्मी पप्पा अलाउड नाही करत, त्यामुळे मला बसनंच येणं जाणं करावं लागतं पुण्यावरून जालन्याला, आणि जालन्याहून पण पस्तीस किलोमीटर पुढे जावं लागतं. तर माझा असा बारा तेरा तासाचा प्रवास झाला आणि एवढी जास्त बस आदळली ना की त्यावेळेस शपथ मी खोटं नाही बोलत, म्हणजे त्यावेळेस मला काहीही माहिती नव्हतं की मी खरंच प्रेग्नेंट आहे की नाही आहे, म्हणजे मी अजून तर चेक पण केलेलं नाही आहे, पण ती एक फिलिंग असते ना आपल्याला अजून, अगदी तशीच मला फिलिंग येत होती की हा मी आहे प्रेग्नंट वगैरे. तर मी बसमध्ये बसल्यावरती म्हणजे एकदा असं बोललेली की महादेवा, माझ्या पोटात जर माझं बाळ असेल ना तर त्याला सुखरूप ठेवू, कारण एवढी जास्त बस वा आदळत होती ना की त्याची मला भीती वाटायला लागली होती. म्हणजे मला कन्फर्म काहीच नाही आहे अजून की मी प्रेग्नंट आहे की नाही आहे, पण तरी मला त्याची खूप जास्त भीती वाटायला लागली होती.
आणि माझा काल बारा तेरा तासाचा प्रवास झाला. मग परत इथं मी आले आणि शिवाजीनगरला उतरून तिथून मी कात्रजला रिक्षानेच आले, ओला केली होती. तर तेव्हा पण खूप जास्त आदळली रिक्षा. तर हे सगळं टेन्शन मला आत्ता यायला लागलं. म्हणजे काल मला एवढं काय वाटलं नाही, नॉर्मल असं वाटलं, पण आत्ता मला जास्त टेन्शन वाटते की काल माझा एवढा जास्त प्रवास झाला, एवढा आदळउदळ झाली आहे, जर काही असेल तर काही प्रॉब्लेम नको व्हायला. तर हे सगळं झालं आणि मला पोटात दुखत होतं. त्यानंतर मला खोकला खूप जास्त लागला होता. आता माझा खोकला जरा कमी झाला आहे. मला कफ पण खूप जास्त झाला होता, तो सुद्धा कमी झाला आणि सर्दी झाली होती ती आता पूर्णपणे बरी आहे. तर ह्या सगळ्या सिम्पटम्सवरनं मला जाणवत होतं, कारण कधी मला पाण्याचं चेंज झाल्याच्या नंतर मला सर्दी खोकला कधीच होत नाही. मी आता किती वेळा गावाकडे जाते पण असं कधीच होत नाही की पाण्याचं चेंज झालं म्हणून मला मी आजारी पडले वगैरे, तसं मला जाणवलं. आणि मी अजून कुणालाच म्हटली नाही ही गोष्ट, कुणालाच नाही, ना फ्रेंड्समध्ये, ना माझ्या बहिणीला, ना विजयला, ना मम्मीला, ना सासूला, कुणालाच काहीच बोलले नाही की मला अशी शंका येते किंवा असा डाऊट येतोय मला. तर हे मी फक्त आता माझ्या मनाने हे करतीये. झालं असं की या अगोदर पण मी भरपूरदा प्रत्येक मंथमध्ये अशा होप्स ठेवायचे की हां या मंथमध्ये तरी राहील, नेक्स्ट मंथमध्ये तरी होईल वगैरे. मी प्रत्येक मंथमध्ये होप्स ठेवायचे आणि तर प्रत्येक मंथमध्ये ना माझा मूड ऑफ व्हायचा पिरियड्स आल्यावरती. सो कित्येकदा असं झालं की पिरियड्स आले आणि मी रडलेली. तर मला ती भीती वाटते की आत्ता पण असं नको व्हायला की मी आशा ठेवतीये आणि मी माझे पिरियड्स येणार आणि तेव्हा परत माझी आशा मोडणार, मग मी परत मला हर्ट होणार, मी रडणार. त्यामुळे मी काय केलं, ह्यावेळेस कुणालाही सांगितलं नाही आहे. प्रत्येक वेळी मी विजयला म्हणत असते दर महिन्यामध्ये की मला असं वाटतंय वाटतंय, पण यावेळेस मी अजिबात कुणाला काहीच बोलले नाही आहे, काय माहिती नाही. पण जशी प्रत्येक मंथमध्ये फिलिंग यायची ना मला, त्यापेक्षा या मंथमध्ये मला थोडीशी कमी फिलिंग येते की असेल काहीतरी म्हणून. पण तरी असं वाटतंय की ठीक आहे आपण उद्या चेक करून बघूयात, कारण मला असं कधीच माझे पिरियड्स लेट नाही होत, तीन चार दिवस अगोदरच येतात. पण आता मी उद्या चेक करणार आहे. आणि हा व्हिडिओ मी आज याच्यामुळे शूट करते कारण उद्या सकाळी मला शूट करायचं म्हटलं तर सकाळी आई लवकर उठतात आणि मग त्यांना ते सगळं सम म्हणजे कळू नाही द्यायचं मला. जर मला कन्फर्म होत नाही तर मला दुसऱ्यांना कुणालाही सांगायचं नाही आहे. आता बघूत, मी पहिले शांत राहते आजच्या दिवस, कारण मला खूप जास्त टेन्शन येतं आहे अशा गोष्टींचं. प्रत्येक महिन्यामध्येच मी इतका जास्त विचार करते, एवढा जास्त स्ट्रेस घेते ना की त्याचं कधी कधी मला टेन्शन यायला लागतं. आणि घरात ऑलरेडी किट आहे, कारण मी एकदम किट आणून ठेवल्या होत्या नेहमी नेहमी असं चेक करण्यासाठी की पिरियड्स लेट झाले की चेक करायचं, पिरियड्स लेट झाले की चेक करायचं. सो माझ्याकडे किट आहे, त्यामुळे किट आणायला तर मला काही जायची गरज नाही आहे. आता मी हा व्हिडिओ आज शूट करते आहे. आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार, बाकी उद्या मग मी चेक करणार, मग त्यानंतर न बघू काय होतं काय नाही. तर सध्या माझ्या हार्टबीट खूप जास्त वाढल्यात, सो मी देवाकडे एकच प्रार्थना करेल की उद्या तरी माझं पॉझिटिव्ह यायला पाहिजे, कारण याआधी तर प्रत्येक वेळी निगेटिव्ह आलेले. माझ्याकडं खूप साऱ्या किट जमा झालेल्या आहेत, त्या किट मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि हो, हा व्हिडिओ पोस्ट होईल का नाही होईल हे मी आता नाही सांगू शकत, कारण जर माझी प्रेग्नन्सी जर माझी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली तरच मी हा व्हिडिओ पोस्ट करणार, नाहीतर हा व्हिडिओ मी डिलीट करणार. असं बऱ्याच वेळा झालं याच्या आधी की मी व्हिडिओ शूट केला आणि मग मी टेस्ट केली, ती टेस्ट निगेटिव्ह आली, मग मी पुन्हा व्हिडिओ डिलीट केला, असं खूपदा झालं आहे. तर त्यामुळे हा पण व्हिडिओ येईल का नाही मला माहिती नाही आहे, पण मी माझ्या ज्या फिलिंग्स आहेत त्या आत्ता बोलले आणि जर पॉझिटिव्ह आलं तर नक्कीच हा व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्यासोबत, जर निगेटिव्ह आलं तर हा व्हिडिओ मी लगेच डिलीट करेल. तर चला आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी भेटू. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते, उद्या एक तारीख आहे, उद्या सकाळी मी चेक करणार, त्यामुळे आता आपण डायरेक्ट उद्याच भेटू, बघूयात बाकीच्या गोष्टी काय. तर
याआधी पण खूप वेळा मी चेक केला आहे, पण मला कधीच अशी भीती वाटली नाही जेवढी आज मला भीती वाटते. म्हणजे मी ह्याच गोष्टीचं टेन्शन घेत होते की रिझल्ट पॉझिटिव्ह येईल का निगेटिव्ह येईल. मला खूप जास्त टेन्शन आलं होतं, अगदी माझे हात थरथर कापत होते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. आणि मला एवढं जास्त धडधड होत होतं ना, असं वाटत होतं की खरंच काय होईल काय नाही. मी मनातली मनात देवाकडे प्रार्थनासुद्धा करत होते की देवा प्लीज पॉझिटिव्ह रिझल्ट येऊ दे. बाकी रिझल्ट काय आला ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. आणि हो, मी आता तुम्हाला हे सांगेल की आवाज ना फुल करा तुमच्या या मोबाईलचा, व्हिडिओचा, म्हणजे तुम्हाला माझ्या ज्या फिलिंग्स आहेत त्या कळतील, कारण मी आता काहीही बोललेली नाही आहे. सो तुम्ही आवाज पूर्ण फुल करून बघा.
जेव्हा मी त्या किटवरती दोन लाईन बघितल्या ना तेव्हा मला रडायला अजिबात कंट्रोल झालं नाही. खरं तर हे आनंदाचे अश्रू आहेत जे माझ्या डोळ्यातून येतात आणि मी इतकी जास्त हॅपी आहे ना की मी माझ्या फिलिंग ज्या आहेत त्या तुमच्यासोबत म्हणजे अजिबात शेअर करू शकत नाही. मला त्या शब्दात सांगता नाही येणार एवढी जास्त मी हॅपी आहे. आणि खरंच ज्या कोणी मॉम बनलात ना त्यांना माझी फिलिंग नक्कीच कळेल. खरंच मी खूप जास्त हॅपी आहे आणि मला रडू अजिबात कंट्रोल होत नव्हतं म्हणून मी रडून घेतलं आणि ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं. सो माझ्या फिलिंग्स बघून तुम्हाला पण खरंच खूप छान वाटलं असेल, I know.
Finally माझी टेस्ट पॉझिटिव्ह आली. तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ जो बघितला त्यासाठी खरंच खूप thank you. आणि मला ना पटपट अशा विशेष करा, कारण मला खूप जास्त आनंद होतोय, मी खूप जास्त हॅपी आहे. म्हणजे माझा जो हॅपीनेस आहे ना तो मी खरंच एक्सप्रेस नाही करू शकत आहे, एवढी जास्त मी हॅपी झालेली आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच की मी अक्षरशः रडायला लागली होती. मला इतकं रडायला येत होतं ना, म्हणजे समजतच नव्हतं, पण ते आनंदाचे अश्रू होते त्यामुळे ते ठीक आहे. पण मला मी खरंच खूप जास्त हॅपी आहे आणि मनातून मला एवढा आनंद झाला आहे ना, कारण या दिवसाची वाट मी खूप दिवसापासून बघत होते. जवळजवळ दीड दोन वर्ष होत आले मी या दिवसाची वाट बघत होते आणि फायनली तो दिवस माझ्या लाईफमध्ये आलाय. मी खरंच खूप जास्त हॅपी आहे आणि घरामध्ये सगळेच खूप हॅपी आहे. पण हा व्हिडिओ फक्त माझ्या एकटीचा असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतर कुणाचेही रिॲक्शन दाखवणार नाही आहे. यानंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो रिॲक्शनचाच व्हिडिओ असणार आहे, एक दोन तीन. सो असे म्हणजे काल मी या व्हिडिओची फर्स्ट क्लिप शूट केली होती, तर त्या क्लिपमध्ये मी असं बोलले होते की जर माझी टेस्ट पॉझिटिव्ह आली तरच मी हा व्हिडिओ पोस्ट करेल, तुमच्यासोबत शेअर करेल किंवा डिलीट करेल. तर फायनली मला आता हा व्हिडिओ डिलीट करायची गरज नाही आहे, मी डायरेक्ट हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे, पण आत्ता नाही करणार. तीन मला जेव्हा तीन महिने कंप्लीट होतील त्यानंतर ना मी हा व्हिडिओ पोस्ट करेल. आता तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर तीन महिने मला कंप्लीट झालेले असतील. सो मी खूप जास्त हॅपी आहे की ही गोष्ट मला बघायला मिळाली. शपथ ना, याची मी खरंच खूप वाट बघत होते. मला असं प्रत्येक वेळी व्हायचं की केव्हा माझ्या किटवरती अशा दोन लाईन येतील. जरा ही लाईन जी आहे ती थोडीशी फेंट आहे, म्हणजे एवढी पण नाही पण किंचित थोडी फेंट आहे, कारण मी अर्ली चेक केलं असं म्हणता येईल, कारण मी लवकर चेक केलं आहे. म्हणजे माझे पिरियड डेटच्या दिवशीच मी चेक केलं. असं म्हणतात की पिरियड डेट झाल्याच्या एक सात आठ दिवसानंतर आपल्याला चेक करायला पाहिजे, पण मी लवकर चेक केलं त्यामुळे मग ही अशी फेंट लाईन आली. पण कारण मी खूप जास्त हॅपी आहे आणि मला समजत नाही आहे मी काय बोलावं. मी इतक्या दिवसाची वाट बघत होते ह्या दिवसाची आणि सकाळपासून मला असं होतं आहे की मी या किटला ना जवळच घेऊन बसलेली आहे, म्हणजे बिलकुल ह्या किटला मी बाजूला केलं नाही आहे. आत्ता चार वाजले दुपारचे आणि सकाळी मी चेक केलं होतं पावणे सहाला, साडेपाच पावणे सहाला चेक केलेलं. तर तेव्हापासून मी ह्या किटला जवळ घेऊन बसलेली आहे. म्हणजे मला असं होतंय की ह्या किटला मला बाजूला करायचंच नाहीये, माझ्यापासून दूर जाऊ द्यायचं नाहीये, एकदमच माझ्या जवळ ठेवायचं आहे. आणि मला खरंच खूप जास्त आनंद होतोय, म्हणजे माझ्या फेसवरनं तुम्हाला समजतच असेल. सो मला माहिती आहे ही गोष्ट खूप मोठी आहे आणि ही गोष्ट ज्याच्यासोबत होते ना त्यालाच याची किंमत कळते. म्हणजे इतर बघणाऱ्यांना वाटत असेल काय नॉर्मल आहे, एवढा काय आनंद व्हायचं, पण मला खरंच मी त्या गोष्टीसाठी थोडे दिवस तरसली आहे, त्यामुळे मला खूप जास्त आनंद होतोय. सो फायनली मला ही गुड न्यूज मिळाली आणि आत्ता मी तुम्हाला माझ्या मागच्या किट दाखवते. तर ह्या एवढ्या किट माझ्याकडे जमा झाल्या, दोन दोन चार दोन सहा सात आणि ती आठवी किट ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आलं ती आठवी किट आहे. आणि ह्या अशा सात किट माझ्याकडे जमा झाल्या. पण ह्या किटमध्ये ना झालं असं होतं, एक वेळेला पूर्ण लाईन आली होती दोन्ही पण, आणि त्यावेळेस मला वाटलं की खरंच त्यावेळेस मी प्रेग्नंट आहे हिच्यावरती, तुम्हाला दिसत असेल फेंट लाईन आहे. पण लगेच दुसऱ्या दिवशी माझे पिरियड्स आले, त्यामुळे मग तेव्हा माझी मी खूप जास्त हर्ट झाले होते, मी रडले होते त्यावेळेस आणि मला ते अजून आठवतं तो दिवस, म्हणजे विजयने मला शांत केलं होतं. सो तो आहे, ह्याच्यावर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दोन लाईन दिसत असतील. इकडे ना, इकडे साईडला नाही आहे, इकडे नका बघू, हे बघा, हे अशा दोन लाईन तुम्हाला दिसत असतील, पण ते माहिती नाही ते का झालं होतं तर. सो ह्यात आणि बाकीच्या सगळ्या किट ज्या आहेत त्या निगेटिव्ह आहे. मी तुम्हाला नशा खाली ठेवून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि बघू शकता मी ह्याच्यावर नंबर टाकले होते एक दोन तीन, पण नंतर मला काही नंबर टाकायचे लक्षातच नाही राहिले. तर एवढ्या किट माझ्याकडे जमा झालेल्या आणि भरपूर जुन्या जुन्या किट आहेत. ह्याच्यामध्ये फक्त दोन लाईन आलेल्या, पण त्या का आल्या होत्या ते मला काही कळलं नाही. सो हे अशा, आणि मग माझी जी पॉझिटिव्ह किट आहे ती वेगळी आहे. आणि ज्या लोकांनी ना ह्यासाठी वेट केलेला ना त्यांनाच ह्याचं ह्याची जी किंमत आहे ती कळू शकते. बाकी म्हणजे ती जी खुशी आहे ना ती मी खरंच शब्दात नाही सांगू शकत, मी एवढी जास्त खुश आहे. पण आज एक तारीख आहे. बाकी अं, म्हणजे मला हॉस्पिटलला जायचं आहे. कुठल्या हॉस्पिटलला ट्रीटमेंट घ्यायची अजून आमचं काही ठरलेलं नाहीये. अख्खा दिवस संपत आलाय तरी पण आमचं ठरलं नाहीये. पण बघू, आज आहे शनिवार, उद्या रविवार आहे, मग सोमवार. सोमवारी आम्हाला हॉस्पिटलला जायचंय. आज विजयला वेळ नाहीये, सोमवारी तर डॉक्टर नसतात अवेलेबल, त्यामुळे मग सॉरी रविवारी डॉक्टर नसतात अवेलेबल, मग आम्हाला सोमवारी जायचंय. आणि मग सोमवारी गेल्याच्या नंतर ना कुठल्या हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतोय काय ते बघू आता. ते मला पण अजून काय माहिती नाहीये, काय आयडिया नाहीये. तर हे असं काहीसं होतं. बाकी विजयला वेगळं काहीतरी सरप्राईज द्यायचं होतं, पण त्याचा काहीतरी पचका झाला, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच, बघा म्हणजे तुम्हाला बघायला मिळेलच. तर माझ्या पूर्ण फॅमिलीच्या मी ज्या रिॲक्शन आहेत त्या शूट केलेल्या दोन्हीकडच्या पण, सो ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. मला माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं काहीही रुटीन तुम्हाला शेअर केलेलं नाहीये, पण ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि आजचा दिवस मी आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाहीये. सो मी खूप जास्त हॅपी आहे. त्यामुळे हा जो मी व्लॉग बनवलाय तो मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी बनवलाच आहे. पण लाईफमध्ये म्हणजे पुढे फ्युचरमध्ये मला कधी पण बघायची इच्छा झाली किंवा मला माझ्या बाळाला दाखवायची इच्छा झाली तर मी हा व्हिडिओ त्याला दाखवेल किंवा तिला दाखवेल किंवा मी स्वतः बघेल. आणि हा व्हिडिओ बघून खरंच मला खूप जास्त आनंद होईल तेव्हा पण, आणि मला वाट म्हणजे आठवेल त्या गोष्टी की हा असं असं झालं होतं, मी अशी रडली होती किंवा फॅमिलीने अशी रिॲक्शन दिली होती, असं तसं. सो चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण अशाच एका नवीन रिॲक्शनच्या व्हिडिओ सोबत. म्हणजे आता नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो विजयच्या रिॲक्शनचा असणार आहे. ऑब्व्हियसली फर्स्ट माझा असणार, सेकंड विजयचा असणार, मग नंतर थर्ड आमच्या फॅमिलीचा असतील. सो चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.